कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
गेली 10 वर्षांपासून शिर्डी मतदारसंघातील संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक गावची ग्रामपंचायत ही जनसेवा मंडळाच्या ताब्यात नाही. जेव्हा आपलेच कार्यकर्ते फितूर होऊन विरोधकांना मदत करतात तेव्हा आपला पराभव होत असतो. विरोधकांमध्ये जनसेवा मंडळाला हरवण्याची ताकद नाही. ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये गद्दारी करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांची नावं माझ्याकडे आली आहेत. योग्य वेळी गद्दारांना धडा शिकवला जाईल असं सांगत गद्दारांचा चांगलाच समाचार माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी घेतलाय. आता इथून पुढे गद्दारांना थारा नाही असाही इशारा विखे यांनी दिलाय. आश्वी बुद्रुक या ठिकाणी जनसेवा युवक कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यावेळी डॉक्टर सुजय विखे बोलत होते. 18 ते 30 वर्षातील जनसेवा युवा मंचमध्ये काम करू इच्छित असणाऱ्या युवकांना राजकारण विरहित समाजकारण करण्यासाठी जनसेवा युवा मंच नावे ॲप तयार केलं गेलंय. या ॲपमध्ये आपल्या परिसरातील असलेल्या समस्या नोंदवण्याची सोय केली गेली आहे असंही डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितलंय.
आपला परिसर कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून आपल्या शिक्षण संस्थेमध्ये, आपल्या शाळेमध्ये, आपल्या कारखान्यामध्ये, आपल्या कॉलेजमध्ये प्रत्येक धर्माचा माणूस शिकतो, प्रत्येक धर्माचा माणूस नोकरी करतो, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आपण एकत्र आहोत, प्रत्येकाच्या आनंदामध्ये, प्रत्येकाच्या कार्यक्रमामध्ये आपण एकत्र आहोत. आज काय झालं रे बाबा? आणि ज्यांना खरंच त्रास आहे, तुम्ही मला, मी अनेक लोकांनी मीटिंग पण घेतली, अनेक मुलं बोलून घेतले. कधीही मी ज्या पद्धतीचं राजकारण करतो, मला नेहमी एक गोष्टी या खात्री असते की जेव्हा सर्वसामान्यांचे प्रश्न सुटतात तेव्हा मतदान मागण्याची आवश्यकता पडत नाही. आज अनेक असे लोक आहेत त्या गावामध्ये, अशी बुद्रुक गावासाठी मी मुद्दा म्हणून सांगू इच्छितो, ही दुसरी सलग वेळ आहे जेव्हा ग्रामपंचायत आपल्याकडे नाही राहील.
काय हरकत नाही, काही ठिकाणी यश मिळतं, काही ठिकाणी अपयश येतं. पण मी या गोष्टीमध्ये तितका विश्वास ठेवतो की जोपर्यंत आपल्या गटाचे लोक विरोधकांबरोबर आतमधून मिळाले नसतील तोपर्यंत ग्रामपंचायतमध्ये पराभव होऊच शकत नाही, असं माझं ठाम मत आहे. आता नेमकी कोण होतं, काय होतं, कसं होतं हे मी आता हळूहळू त्याचे माहिती घेतोय,
आम्ही नाव देतो ना तुम्हाला.
कारण की विरोधकांमध्ये तेवढी ताकद नाही. दुर्दैवी बाब आहे की काही प्रमाणात असे काही लोक आहेत ज्यांनी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा प्रत्येक फायदा घेतला, आपलं प्रपंच उज्ज्वल केलं, पण संघटनेसाठी दुर्दैवाने काही लोकांनी योगदान देण्यामध्ये असमर्थता दाखवली. कोणत्याही धर्माच्या किंवा जातीच्या माणसाला संरक्षणाची गरज नाही. 50 वर्ष आपण या प्रवरा परिसरामध्ये, आश्वी परिसरामध्ये वाढलो. 50 वर्ष जर कधी हिंदूला मुसलमानापासून आणि मुसलमानाला हिंदूपासून असुरक्षितता वाटली नाही, 50 वर्ष स्वातंत्र्यापासून 70 वर्ष जर या परिसरामध्ये मराठा, माळी, मातंग, इतर सगळे आपले समाज आणि धनगर, बंधारी सगळे समाज सगळे एकामेकाबरोबर जेवतो, प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहतो. मग आज काय झालं? काय झालं अचानक असं जे प्रत्येकाला आपलं आपलं अस्तित्व धोक्यात वाटायला लागलं? अरे आपण सगळे एक आहोत, तुम्हाला काय पाहिजे सांगा ना. तुम्हाला कोणी त्रास दिलाय, तुम्हाला एखाद्या धर्माच्या माणसाने त्रास दिलाय, तुम्हाला एखाद्या जातीचा माणसाचा त्रास आहे, तुम्हाला एखाद्या व्यक्तिगत विशेषतः या व्यक्तीच्या धर्मापासून किंवा समाजापासून तुम्हाला भीती आहे, मला सांगा ना, आम्ही सोडू, आम्ही कशासाठी आहोत? पण स्वतः कायदा हातात घ्यायचा, काहीतरी बोलायचं, कोणाला तरी मारायचं, सर्वसामान्य गोरगरीब माणसावर जोर दाखवणारा माणूस हा बहादूर नसतो. त्यामुळे माझी परत एकदा हात जोडून विनंती आहे, सामाजिक शांतता भंग करण्याच्या दृष्टिकोनातून कोणी जरी पुढाकार घेत असेल तर तुम्ही स्वतःला आवरून घ्या.
ही गोष्ट इथं सहन केली जाणार नाही. हे मी परवाही बोललो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, त्याचं टीव्हीवर प्रत्येक चॅनलवर. म्हणजे मी काय बोललो की म्हणजे आज पहा काय परिस्थिती आहे की मी एवढंच बोललो की धर्म आणि जातीच्या नावावर कोणीही द्वेष चालवता कामा नये, गाठ माझ्याशी आहे. नॅशनल न्यूज झाली. म्हणजे जी गोष्ट ही प्रत्येकाच्या मनामध्ये असली पाहिजे ती गोष्ट मी बोललो त्याची बातमी होते. म्हणजे आपण किती गरजेची होती हा विचार केला पाहिजे.
यावेळी ग्रामपंचायत सदस्य अनिल कंगनकर, भाऊसाहेब खेमनर, सारिका जऱ्हाड, संजय उंबरकर, उपसरपंच दिलीप मुंतोडे, माजी ग्रामपंचायत सदस्य सुभाष चतुरे, विजय म्हसे, डॉक्टर अपर्णा फाउंडेशनचे अध्यक्ष वैभव ताजने, सतीश शेरमाळे, निलेश चोपडा, आनंद बालोटे, संदीप ताजने, बाबा गायकवाड, अभिजित म्हसे, राहुल रागपसरे, सुभाष होडगर, अमित भंडारी, बंटी उगले, पंकज नाके, रणजित गायकवाड, अनिल म्हसे, संपतराजे भुसाळ, दीपक लाहोटी, भास्कर जराड यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अशोक जऱ्हाड यांनी केलं, तर सर्वांचे आभार शुभम जऱ्हाड यांनी मानले. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.